हंडेवाल्या बाया इथं या.
आजच्या या हंडा मोर्चासाठी आपल्या ठाणे जिल्ह्याचे कातकरी घटक उपप्रमुख सन्माननीय मालूभाऊ ओमने, तालुका अध्यक्ष सन्माननीय श्री राजेंद्र भाऊ मस्कर, तालुका उपाध्यक्ष ईश्वरभाऊ बनसोडे, तालुका कातकरी घटकांचे सचिव दर्शनताई आगिवले, तसेच माजी अध्यक्ष ताराबाई दिवे, तालुका सचिव प्रकाश भाऊ खोडका व आसनगाव झोन प्रमुख संतोष भाऊ निमले, तसेच रमेश भाऊ, आपण या ठिकाणी आज मोर्चाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे इथे स्वागत करतोय. मित्रांनो, शहापूर तालुक्यामध्ये आपण बघत असाल की काही दिवसापूर्वी म्हणजे एक एप्रिल पासून प्रत्येक ग्रामपंचायतवर हंडा मोर्चा आपण संघटनेमार्फत काढतोय. किती जणांना माहिती आहे की पाण्यासाठी आपण प्रत्येक ग्रामपंचायतवर मोर्चा काढतो? हा, तीन फुटाचा दांडा उभा केला म्हणजे सगळ्यांना कल्पना असेलच. तर ही पाण्यासाठी जे मोर्चे काढतो, केंद्र सरकारने आपल्या भारत भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक योजना राबवण्याचं ठरवलं की हर घर नल से जल, म्हणजे प्रत्येक घरात नळाने पाणी. मग आपल्या प्रत्येकीच्या दारामध्ये नळ बसवलाय का? नाही बसवला ना? त्यासाठीच आपण आज इथे आलेलो आहोत. त्यांनी जी घोषणा केली की हर घर नल से जल, ह्या योजनेसाठी चार वर्ष पूर्ण झाले. त्यांनी जी घोषणा केली, त्यांचं स्वप्न चांगलं होतं की माझ्या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक ग्रामीण भागात प्रत्येक घरात नळाने पाणी गेलं पाहिजे. आम्ही त्या योजनेचं स्वागतही केलं, पण खरंच आमच्या दारामध्ये नळ आणि पाणी आलं का? तुमची योजना फक्त कागदावरच पूर्ण होताना दिसते आम्हाला. भारत देशाला शहात्तर वर्ष पूर्ण झाली. किती? शहात्तर वर्ष. पण भारत देश स्वतंत्र स्वतंत्र झाला, पण आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय का? मिळालंय स्वातंत्र्य? इथे ज्या नगरपंचायत हद्दीमध्ये जे काही अधिकारी बसले असतील ते अशा एसी मध्ये बसतात, यांना कदाचित स्वातंत्र्य मिळालं असेल, पण आजही आपला आदिवासी गरीब माणूस त्या स्वातंत्र्यापासून वंचित आहे. त्या स्वातंत्र्याची खरी किरण आपल्या दारापर्यंत पोहोचली नाहीत. मग आपण असंच या पाण्यासाठी वंचित राहावं लागतंय आपल्याला. मग असंच आपण आपलं आयुष्य घालवायचं का?
की बाबा आम्हाला जर काही पाणी लागलं, पाण्यासाठी आम्ही मोर्चे काढायचे, आंदोलनं करायची. काही योजना असतील घरकुलांसाठी, त्यासाठी आम्ही मोर्चे करायचे, आंदोलनं करायची. मग प्रत्येक वेळेस आम्ही असं झालं पाहिजे का? यांचा काय अधिकार नाहीये का? आहे ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानात लिहिलं अनुच्छेद एकवीस मध्ये की जगण्याचा अधिकार, जगायला तर त्यांनी जो अधिकार दिला की प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा अधिकार आहे. जगायला तर कुत्रं जगतंय, मांजर जगतंय, गाय म्हैस सगळे जगतात. जगण्याचा अधिकार दिला, पण बाबासाहेबांनी सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला, पण तो सन्मान आपल्याला या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे मिळत नाहीये. मी तर सरळ सांगतोय की हे भ्रष्ट अधिकारी असतील. या नगरपंचायत हद्दीमध्ये आता आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, ते काही काळापूर्वी पालकमंत्री होते. त्यावेळेस नगरपंचायत हद्दीमध्ये त्यांनी पस्तीस कोटी रुपये, किती पस्तीस कोटी रुपयाचा निधी दिला होता. हा निधी यांनी कुठे खर्च केला? यांनी याचे खिसे भरण्याचे काम केले का? खिसे भरण्याचेच काम केले ना. आज नगरपंचायत नगरपंचायतच्या हद्दीमध्ये तांबडमाल असेल, गावठणपाडा असेल, बेंदवड असेल, बेंदवड असेल, बेंदवड असेल, वेटवेवाडी असेल, या भागामध्ये आजही पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. आम्ही त्या दिवशी पाहणी केली की नगरपंचायत हद्दीमध्ये काही ठिकाणी असे बंगले आहेत, फार्म हाऊस आहेत, कोणी ज्या विहिरी काढल्या असतील तिथे त्यांना भरपूर पाणी आहे. यांचे बंगले सुद्धा असतील तिथे, मग त्यांच्या आई बहिणी असं पाणी भरत नसतील मला तरी वाटतंय, कारण तिथे त्यांच्या घरामध्ये फक्त बटन दाबला की पाणी येतं, त्यांच्या डोक्यावरती हंडा नाहीये ना. पण आपल्याला त्या पाण्यासाठी वनावनात फिरावं लागतंय, वनावनात फिरावं लागतंय. मग आपण आपलं आयुष्य असंच घालवायचं का? माझ्या ताईच्या डोक्यावरचे केस गेले पाणी भरून, डोक्यावरचे केस गेले ना. सकाळी उठायचं, पाणी भरायला जायचं, अर्धा दिवस आपला तिकडे पाण्यावरच जातो. मग पुन्हा घरातली काही कामं असतील, घरातल्यांसाठी स्वयंपाक करणे, काय अजून बाकीची कामं असतील. पुरुषांना याचं काही नसतंय, पण पाणी भरावं लागतंय मात्र स्त्रीला. आपलं आयुष्य असंच पाणी भरून जातंय. पाणी करत असताना आम्हाला काही ठिकाणी असे पाण्याच्या टाक्या आढळल्या, पण तिथे जे काही पाणी जे पाहिजे जेवढं पुरेसं असेल तेवढं तिथे नाहीये. शेवटी आम्हाला असंच रानावनात जावं लागतंय. तुम्ही बघत असाल की आपल्या शहापूर तालुक्यामध्ये भावली धरणाचं पाणी देण्याचं ठरवलंय. आता भावली धरण किती कुठे आहे, किती जणांना माहिती आहे?
माहिती नसेल कदाचित, तर मी तर सांगेल भावली धरण म्हणजे इगतपुरी तालुक्यातली मुलगी, तिचं नाव आपण भावली पकडू, मग ती आपल्या शहापूर तालुक्यामध्ये सून म्हणून येणार आहे. असं बोललं तर चालेल चालेल का नाही? कसं नाही चालणार? कसं नाही चालणार? त्या भावली धरणाचं पाणी शहापूर तालुक्याला पुरवायचं आहे ना, मग ते आता इगतपुरी तालुक्याची, नाशिक जिल्ह्याची मुलगीच म्हणावी लागेल, तर ते आपल्या शहापूर तालुक्यामध्ये येईल. आपल्या शहापूर तालुक्यामध्ये
भातसा, तानसा, वैतरणा तसेच मध्य वैतरणा
ही चार धरणं आहेत. जर चार धरणं आमच्या तालुक्यालगत असताना आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला ते भावली धरणाचं पाणी पाजता, त्या भावली धरणाचं पाणी चार ते पाच वर्ष येईल की नाही याची अजून काही कल्पना नाही. आम्ही असंच मरू का पाणी भरून? जे स्थानिक प्रतिनिधी असतील, मी तर सरळ सांगतो स्थानिक प्रतिनिधी कोण आपले आमदार असतील, त्यांनी मागणी केली की शहापूर तालुक्याला भावली धरणाचं पाणी दिलं पाहिजे. का दिलं पाहिजे? का दिलं पाहिजे पाणी? तुम्हाला भातसा धरणाचं पाणी कमी पडतं
शहापूर तालुक्याला का दिलं पाहिजे बावलीचं पाणी? चेरपोली सारख्या गावामध्ये जर बावली धरणाचं पाणी येतंय,
खराडे सारख्या गावामध्ये, डोळखांब साईडला येते, खराडेमध्ये तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी टँकरद्वारे ज्या ठिकाणाहून
पाणी पुरवलं जातंय, त्या खराडे तालुक खराडे गावाला बावली धरणाचं पाणी दिलं जाते. त्यांनी ती योजना राबवण्याचं चालू केलंय. डोळखांब सारख्या विभागामध्ये असेल की तिथे डोळखांबाला लग लगत लागून एक डॅम आहे. त्या दिवशी आम्ही माणिकिंग ग्रामपंचायत जवळ गेलो, तिथे पायरवाडी एक म्हणून एक पाडा आहे आपला, तर त्याच्या फक्त दोनशे मीटर अंतरावर खाली एक मोठं डॅम आहे. आता तुम्ही सांगा त्या पायरवाडी गावाला का म्हणून त्या बावली धरणाचं पाणी पाहिजे? मग ज्या वेळेस ही योजना राबवण्याचं यांनी ठरवलं, आपले काही प्रतिनिधी असतील त्यांनी, की तालुक्याला बावली धरणाचं पाणी दिलं पाहिजे,
बावली धरणाचं पाणी दिलं पाहिजे, तर त्यांनी ती योजना करायला पाहिजे होती की कुठल्या गावाला भातसा डॅमचं पाणी आणि कोणतं गाव पाण्यापासून वंचित आहे असं गाव त्यांनी घेतलं पाहिजे होतं ना. मग त्यांना ही अक्कल पाहिजे होती. मग त्यांनी नुसताच ही बावली धरणाची योजना आपल्या माथ्यावर मारलेली आहे. या बावली योजनेसाठी तीनशे सोळा कोटी रुपये,
किती? तीनशे सोळा कोटी रुपये हा निधी मंजूर झालेला आहे फक्त बावली धरणासाठी. आणि जलजीवनची जी योजना आहे त्या जलजीवनच्या योजनेसाठी करोडो रुपये, कोट्यवधी रुपये यांनी खर्च करायचं ठरवलंय. पाण्यासारखा पैसा शासनाने दिलेला आहे, परंतु जे काही ठेकेदार असतील हरामखोर, हरामखोरच म्हणावे लागेल यांना. ते आता नगरपंचायत हद्दीमध्ये तसं जलजीवनचं नसेल, पण आपण जो दांडा आणलेला आहे तीन फुटाचा,
हा दांडा जर कदाचित इथे ठेकेदारांनी जर काम घेतलं असतं जलजीवनचं, तर आपण तो दांडा आणि त्याचं काय काम आहे ते आपण त्यांना दाखवूनच दिलं असतं की इथे ती जलजीवनची योजना नाहीये. मला तर वाटतं इथे एम जे पीच्या मार्गानुसार असेल, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, तिथे ही योजना नाहीये. परंतु अमृत योजना नगरपंचायतद्वारे जी काय अमृत योजना करण्याचं काम हे यांनी मागणी करायला पाहिजे होती नगरपंचायत हद्दीमध्ये की अमृत योजनेसाठी करोडो रुपयाचा निधी, तो पण आपण लाख म्हणणार नाही, करोडो रुपयाचा निधी पडलेला आहे. मग ते पैसे गेले कुठे? तुम्ही फक्त कागदावरती ती योजना दाखवाल का? कागदावरती सगळ्या योजना पूर्ण कराल, प्रत्यक्षात त्या कधी मिळणार? या पाण्याच्या हक्कापासून या अधिकाऱ्यांनी, या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आज आपल्याला इथं वंचित ठेवलेलं आहे. यांनी योजना फक्त कागदावरच पूर्ण केलेली आहे, परंतु प्रत्यक्षात ही योजना पूर्ण झालेली नाही. या नगरपंचायत हद्दीमध्ये जे काही गावपाडे असतील ते गावपाडे आजही पाण्यापासून वंचित आहेत. मी तर आज आपल्या या ठिकाणी बरेचसे वक्ते आलेले आपले तालुक्याचे पदाधिकारी, मी जास्त काही बोलणार नाही, त्यांनाही मी संधी देईल. तर मी या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची जी काही संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतोय आणि माझे दोन शब्द संपवतोय. जिंदाबाद.